भारतीय hockey टीमने इतिहास घडवलाय. प्रत्येक भारतीयांसाठी हा अभिमानाचा क्षण आहे. दक्षिण कोरियाला धूळ चारत भारताने एशिया कपवर नाव कोरलंय. आठ वर्षानंतर भारताने पुन्हा एकदा एशिया कप जिंकलाय. तर चला पाहूयात भारतीय hockey टीमचा हा ऐतिहासिक विजय. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. हाच आहे भारताच्या hockey चाहत्यांसाठी अभिमानाचा क्षण. बिहारच्या राजगीर येथील hockey स्टेडियमवर भारतीय पुरुष hockey संघानं इतिहास रचलाय. asia cup दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात भारतानं पाच वेळा चॅम्पियन असलेल्या दक्षिण कोरियाला चार एक ने धूळ चारली आणि चौथ्यांदा एशिया कपवर नाव कोरलं. एकीकडे भारताच्या hockey टीमने दक्षिण कोरियाचा हिशेब चुकता केला, तर दुसरीकडे भारतानं थेट दोन हजार सव्वीसच्या hockey विश्वकप मधला प्रवेश निश्चित केलाय. भारतानं दक्षिण कोरियाला चार एक न पराभूत करत hockey आशिया कप जिंकला. सामना सुरू होताच अवघ्या तीस सेकंदात सुखजीत सिंगने कर्णधार हरमनप्रीत सिंगच्या पासवर दमदार रिव्हर्स हिट मारत भारताला एक शून्यने आघाडी मिळवून दिली. पहिल्या क्वार्टरमध्ये भारताने आक्रमक खेळ केला. दिलप्रीत सिंगने अठ्ठावीसव्या आणि पंचेचाळीसव्या मिनिटाला दोन गोल ठोकत सामन्यावर भारताची पकड मजबूत केली. शेवटी अमित रोहिदासने पन्नासाव्या मिनिटाला पेनल्टी कॉर्नरवर गोल करत चार शून्य अशी आघाडी घेतली. कोरियाच्या डैनसॉनने एकावन्नव्या मिनिटाला एकमेव गोल केला, मात्र तो भारताच्या विजयाला रोखू शकला नाही. आठ वर्षानंतर भारतानं पुन्हा एकदा एशिया कपवर आपलं नाव कोरलंय. दोन हजार तीन, दोन हजार सात आणि दोन हजार सतरा नंतर हा भारताचा चौथा एशिया कप विजय. या विजयाने भारताने केवळ आशियातच नव्हे तर जागतिक hockey त आपला दबदबा निर्माण केलाय. आम्हाला आक्रमक सुरुवात हवी असं प्रशिक्षक क्रेग फुलटन यांनी सामन्यापूर्वी सांगितलं होतं आणि खेळाडूंनी ती रणनीती अचूकपणे मैदानावर उतरवली. राजगीरच्या मैदानावर प्रेक्षकांचा उत्साह आणि खेळाडूंची जिद्द यांनी एकच रंग जमा केला. सुपर चार मध्ये भारतानं मलेशिया आणि चीनवर दणदणीत विजय मिळवला, तर कोरिया विरुद्ध दोन दोन अशी बरोबरी झाली होती. मात्र अंतिम सामन्यात भारतानं कोरियाला डोकं वर काढण्याची कुठेही संधी दिली नाही. या विजयाने भारताने दोन हजार सव्वीस मध्ये बेल्जियम आणि नेदरलँड्स येथे होणाऱ्या विश्वकपासाठी थेट प्रवेश मिळवला. हा विजय भारतातील hockey च्या पुनरुत्थानाचा पुरावा आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये विश्वकप जिंकणारा भारत आता पुन्हा जागतिक पातळीवर आपली ताकद दाखवण्यास सज्ज झालाय. दिलप्रीत सिंग, सुखजीत सिंग, अमित रोहिदास आणि कर्णधार हरमनप्रीत सिंग यांच्या नेतृत्वाखाली संघाने एकजुटीने खेळ दाखवला. हा विजय केवळ खेळाडूंचाच नाही तर प्रत्येक भारतीय चाहत्याचा आहे. राजगीरच्या मैदानावर भारतीय hockey ने पुन्हा एकदा आपली छाप पाडली. आता नजर आहे दोन हजार सव्वीसच्या विश्वकपावर. एशिया कपच्या विजयामुळे भारतीय संघ पुन्हा एकदा विश्वकप स्पर्धेत इतिहास रचण्यासाठी सज्ज झालाय. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.